Mi Chaitrali चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी असा पदार्थ दाखवणार आहे की तो कुणाला न आवडणं असं शक्यच नाही. तो पदार्थ म्हणजे कोल्हापुरी zanzanit misal. तर आज मी तुम्हाला मिसळची रेसिपी दाखवणार आहे आणि ती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि चला आता आपण ती रेसिपी पाहूया. चला किचनमध्ये जाऊया. इथे मी सगळ्यात आधी बटाटे उकडायला लावणार आहे आणि बटाट्यांबरोबरच मटकीसुद्धा उकडणार आहे. तर त्यामुळे मी एकत्र उकडणार असल्यामुळे बटाटे मी अगदी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि मग त्याच्यावर मटकी घातलेली आहे आणि ते दोन्ही पण एकत्र मी आता कुकरला उकडून घेणार आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी आणि हळद आणि तुम्हाला मीठ घालायचं असेल तर तुम्ही मीठसुद्धा घालू शकता. उकडतानाच कुकरमध्ये थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. तर मी आता कुकर लावून घेते. इथे आपला कुकर होईलच तोपर्यंत आपण मसाला कसा बनवायचा ते पाहूया. तर चला आता आपण मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे सुकं खोबरं, लसूण, कांदा, धणे थोडेसे घेतलेले आहेत 1 चमचा, तीळ 1 चमचा, जिरे आणि आलं. आणि मी इथे घालणार आहे गरम मसाला. तर हे आता आपण सगळं तेलामध्ये छान असं भाजून घेऊया. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आधी आपण सगळ्यात आधी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आता मी इथं सुकं खोबरं भाजून घेते आणि त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा घालते. एकदाच तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे मी आता एकदाच तेल घालते आहे आणि आता भाजून घेते छान असं खोबरं. आणि थोडासा कलर चेंज झालेला दिसेल तेव्हा आपल्याला बाकीचे पण कांदा वगैरे त्यामध्ये बाकीचे मसालेसुद्धा घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला 1-2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. आता मी कांदा घालते, कांदासुद्धा भाजून घेते. सुकं खोबरं हे खिसलेलं असल्यामुळे जास्त वेळ मी भाजलं नाही. जर तुम्ही काप केलेले असतील सुक्या खोबऱ्याचे तर थोडा वेळ जास्त वेळ भाजावे लागतात. सुकं खोबरं पटकन खिसलेलं असेल तर पटकन भाजलं जातं. तर त्यामध्ये आता मी बाकीचे सुद्धा मसाले घातलेले आहेत, आलं लसूण वगैरे. आता तीळ जिरे वगैरे सगळंच घातलेलं आहे. तर ते भाजेल तोपर्यंत आपण इथे कोथिंबीर आणि टोमॅटो चिरून घेऊया. कोथिंबीर आपल्याला वरून घालायला लागणार आहे.
आणि टोमॅटोसुद्धा मी एकच घेतलेला आहे. मला वाटलं की 2 लागतील, पण एक चिरल्यानंतर मला एकच बरोबर वाटला. आता मी मसालासुद्धा गार झालेला आहे भाजून आणि आता मी तो वाटून घेते मसाला. मसाला वाटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला कटसुद्धा छान तयार होतो. तर आता मी इथे कट तयार करायला घेते. तर आता मी सगळ्यात पहिल्यांदा पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. लगेच तेल तापल्यावर आपल्याला डायरेक्ट त्याच्यामध्ये तो आपण तयार केलेला मसाला घालायचा आहे. आणि आता तो मसाला मी छान शिजेपर्यंत परतवणार आहे. आणि थोडा वेळ तुम्ही शिजत ठेवला तरी चालेल झाकण झाकून. त्यामध्ये थोडंसं तिखट घालायचं आहे. तर आता मी यामध्ये 1-2 चमचेच आत्ता घालणार आहे तिखट. तिखट मी नंतर आणखीन 1-2 चमचे वरून नंतर ॲड करेन, कारण मी आता मसाल्यात फक्त 2 चमचेच घातलेला आहे. तर मसाला आपण केवढा करणार त्याच्यावर नंतर मी आणखीन तिखट वाढवेन. तर आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. छान असा, म्हणजे तो खाली चिकटायला नसायला पाहिजे भांड्याला, म्हणजे तो शिजला असा चांगला असा तेल सुटेपर्यंत, तर कटसुद्धा छान होतो तयार. आणि आता मी ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ 1 चमचा, हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे 1 चमचा, म्हणजे कटसुद्धा आपला असा थिक होतो, म्हणजे जसा तुम्हाला पाहिजे घट्ट तसा तयार होतो छान. अगदी पातळही पाण्यासारखा होत नाही. एकच चमचा घालायचा आहे, जास्त घालायचं नाही आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेला एक टोमॅटो घातलेला आहे. आणि आता आपला मसालासुद्धा छान शिजून तयार आहे. आता यामध्ये मी गरम मसाला घालते. 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घालायचा आहे. ऑलरेडी आपलं घरगुती तिखटसुद्धा मी घातलेलं आहे. आता हे छान असं परतवून घेते मी आणि त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी ॲड करायचं आहे. तर मी आता मिसळ आमच्यात सगळ्यांना खूप आवडते, त्यामुळे मी पूर्ण पातेलं भरून रस्सा करते. कधीही मिसळ केलं तरी मी कट हा आमचा पातेलं भरूनच असतो. आणि घरी मिसळ केली की ही मनसोक्त खाता येते, कारण अनलिमिटेड मिसळ मिळते घरात, त्यामुळे मी भरपूर करते मिसळ करायची असेल तेव्हा. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही जेवण करत नाही, नुसतं मिसळच आम्ही करतो. आता मिसळमध्ये मी ह्या कटमध्ये मी पाणी वाढवलेलं आहे आणि जेवढं पाहिजे तेवढं आता मी पाणी ॲड केले त्यामध्ये. आता मी चवीनुसार मीठ घालते त्याच्यात आणि वरून मी थोडंसं आणखीन तिखट घालणार आहे. तर आणखीन मी 1-2 चमचे त्याच्यामध्ये तिखट वाढवते.
म्हणजे असा कोल्हापुरी झणझणीत मिसळचा कट तयार होईल. आता ह्याला मी एक उकळी आणणार आहे आणि उकळी आल्यानंतर थोडासा आणखीन मसाला शिजेल आणि आपला कट तयार होईल. मिसळचा कट हा टेस्टी बनण्याचं आणखीन एक कारण आहे, ते मी आता तुम्हाला सांगेनच. तर आधी मी आता हे आता उकळेल रस्सा, तोपर्यंत आपण कुकर बघूया थंड झाला आहे. तर ते मी आता बटाटे सोलून घेते. तुम्ही बघू शकता बटाटा आणि मटकी आपली आता शिजून तयार आहे. बटाटा पण चांगला शिजलेला आहे. एक 4-5 शिट्ट्या मी काढलेल्या आहेत. तर आता आपण हे पाणी एका पातेल्यात गाळून घेऊया चाळणीत. ही पुरणाची चाळण आहे, त्यामधून मी पाणी गाळून घेते. हे पाणी म्हणजे मटकीचा अर्क आहे. तर हा मटकीचा अर्क तुम्ही मीठ टाकून पिऊसुद्धा शकता. हा छान लागतो, एकदम टेस्टी लागतो. तर जेव्हा तुम्ही मिसळ कराल तेव्हा हा मटकीचा अर्क तुम्ही पिऊ नका, तर हा तुम्ही मिसळच्या कटमध्ये घाला, कारण तुमची मिसळ आणखीनच टेस्टी बनेल त्यामुळे. तर मी आता हा अर्क सगळा मिसळच्या कटमध्ये घातलेला आहे, तर आणखीनच चव येते, म्हणजे टेस्टी बनतो एकदम मिसळचा कट. तर आता मी ह्यामध्ये तो अर्क सगळा घातलेला आहे. आणि तुम्ही कधी असं करून बघितलं नसेल तर नक्की करून बघा, कारण मिसळचा कट एकदम छान बनतोय, टेस्ट छान येते त्यामुळे. आणि आपला हा आता कट तयारच आहे. आता मी इथे भाजीसुद्धा रेडी करून घेते. भाजी म्हणजे फक्त मटकी आपली काय ऑलरेडी उकडलेलीच आहे. बटाटे सोलून ते थोडेसे स्मॅश करते आणि ते मिक्स करून एका भांड्यात काढून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. आणि ते आपल्याला खाताना आपल्याला ती भाजी वाटीत घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपण डिश सजवणारच आहे, तुम्ही बघत राहा. आता इथं मी बटाटे पण स्मॅश करून घेते. जास्त एकदम त्याचं पीठ होईल असे स्मॅश करायचे नाही आहेत, थोडे थोडे छोटे छोटे तुकडे तुकडे राहिले पाहिजेत बटाट्याचे. आता झालेलं आहे. आता हे मिक्स करून घेते मी. तुम्ही वरून थोडंसं मीठ घातलं तरी चालेल किंवा शिजताना घातलं तरीसुद्धा चालेल. आता मी हे एका भांड्यात काढून घेते. आणि इथे कट आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. त्याला मस्त अशी लाल कलरची तर्री आलेली आहे. आता मी डिश तयार करून घेते. कांदा, कोथिंबीर, लिंबू, त्यानंतर दही, त्याच्यानंतर आपली मिसळचा चिवड्याची वाटी, शेव चिवडा. त्याच्यानंतर आता मी बाउलमध्ये कट घालून घेते. ह्याला पातळ भाजीच म्हणतात, पण आपण ह्या पातळ भाजीला जास्त कट बनवतो, त्यामुळे काही जण ह्याला कटसुद्धा म्हणतात. कट घालून झाल्यानंतर आता मी इथे भाजीची वाटी ठेवते, बटाटा आणि मटकी, त्याच्यानंतर ब्रेड, आणि हे आपलं तयार आहे मिसळचं ताट. आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा करून बघा. मिसळ कशी खायची बघा. आधी कटमध्ये घ्यायची भाजी, त्याच्यानंतर त्यामध्ये घालायचा चिवडा, त्याच्यानंतर आपण त्यामध्ये घालायचा भरपूर कांदा, कोथिंबीर आणि त्यानंतर तुम्हाला आवडत असल्यास थोडंसं दही घालायचं आणि त्याच्यानंतर थोडासा लिंबू पिळायचा आणि मग खायला सुरुवात करायची. आता मी सगळ्यांना रिव्ह्यू विचारतेच, तोपर्यंत तुम्हीसुद्धा लागा तयारीला मिसळ करायच्या.
छान झाल्या.
कसं झालंय?
एकदम छान.
<laughs>
मस्त.
परू कसं झालंय?
आम्ही म्हणतो बाई, छान झाले, छान झाले.
आजची मिसळ छान झालेली आहे, मस्त झालेली आहे, सगळ्यांना आवडलेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा करून बघा. आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच काही रेसिपीज घेऊन. तोपर्यंत बाय.